जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 20.55, 20,55,000 रुपये आपल्या जिल्हा परिषद.
नाव काय आपलं सर?
मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष मंगेश चंद्रकांत गांगाळे.
बरं, आता हे 2 दिवसांपासून आपण पाहतोय, न्यूज चॅनलला इथल्या ट्रस्टच्या लोकांनी माहिती दिली होती, तेव्हा काय तुमचं सांगणं आहे?
हा, मग त्याच्यानंतर तुम्हाला तेच सांगतो, 20.55 हजार लक्ष आम्हाला निधी आला होता. त्याच्यानंतर 10 दिवस काम चालू झाले. 10 दिवस ट्रस्टचा एकही माणूस इथं काम बंद पाडायला आलेला नाही. पूर्ण कौलं वगैरे काढून झाल्यानंतर शाळेची ते 11व्या 12व्या दिवशी आली. त्याच्यानंतर ते बोलायला लागले का ही आमची जागा आहे किंवा काही, तर त्याच्या विरुद्ध ते पंचायत समितीत गेले, शिक्षण अधिकारी बांधकाम विभागाकडे गेले. त्यांनी पत्रव्यवहार केला, आम्ही पण पत्रव्यवहार केला. त्यांना तुम्हाला जागेची मालकीची कागदपत्र सांगितले त्यांनी सादर करायला, आम्हाला सांगितली. आम्ही त्या पद्धतीने आम्ही नकाशा, ऑटो वगैरे त्यांना सर्व दिला. त्याच्यानंतर त्यांचं पत्र आलं का सदर कामावर निधी पडला आहे, तिथं काम चालू करावे, असं पत्र आल्यानंतर काम चालू झालं. ते 10 दिवस काम चालू आल्यानंतर त्यांनी 10 दिवसांनी ते काम बंद पाडलं. हा ग्रामपंचायतचा ऑटो आहे.
एक मिनिट.
आणि माझ्याकडे स्पष्ट आहे, आणू का?
हा तुमच्या इमारतीचा उतारा आहे, जागेचा काय?
ठीक आहे, जागेचं इकडे तुम्हाला.
आता 2 मिनिट मी बोलतो.
एक मिनिट, एक मिनिट. कुठे आहे दाखवा.
हे बघा.
हा आमचा, एक मिनिट थांबा.
ही याची.
हा जो नकाशा आहे, हा टाउन प्लॅनिंग विभागाचा, Deputy Director of Town Planning यांचा हा आमच्या गावठाणचा नकाशा आहे. आता ह्या नकाशामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, म्हणजे संपूर्ण गावठाणासाठी किती प्लॉट अलॉट झाला, म्हणजे प्लॉट अलॉटमेंटसाठी किती जमीन आरक्षित केली, रस्त्यांसाठी किती जमीन आरक्षित केली आणि area under public and semi public याच्यासाठी किती जमीन आरक्षित केली. आता पब्लिक आणि सेमी पब्लिक, आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे जे 16 प्लॉट आहेत, हे उंब्रज ग्रामविकास ट्रस्टच्या मालकीचे आहे.
कोणते दाखवा, पॉईंट करा.
हे पहा, हे 65 ते 80.
हे बघा, ही जी इमारत आहे ही आता तिच्या पुढं.
एक मिनिट, एक मिनिट.
65 ते 80 हे 16 प्लॉट आहेत. हे 2000 स्क्वेअर फीटाप्रमाणे त्यांना अलॉट झालेली.
65 ते 80.
65 ते 80 आणि त्याच्या एक्झॅक्ट जी मागची जी जागा आहे ही ही जी हा जो ब्लॉक ठेवलाय हा त्यावेळेस पुनर्वसनने हा प्राथमिक शाळा आणि हायस्कूल याच्यासाठी ही जागा पूर्वीपासून आरक्षित ठेवलेली आहे.
ही बघा, इथून ही लाईन झाली. इथं स्पष्ट. स्पष्ट.
मग ही जागा आरक्षित आहे आणि पलीकडच्या तुम्ही पाहिलं तर पलीकडच्या बाजूला प्लेन ग्राउंड आहे. आता हा पुनर्वसनचा नकाशा आहे, हा टाउन प्लॅनिंगचा आहे, हा पुनर्वसनचा नकाशा आहे. आता या पुनर्वसनच्या नकाशामध्ये सुद्धा तुम्ही पाहाल इथं तर हे 65 ते 80 हे प्लॉट उंब्रज ग्रामीण विकास ट्रस्टचे आहेत आणि ही primary school and high school याच्यासाठी ही जागा स्पष्ट तेव्हापासून ही आरक्षित जागा आहे. आणि आमची जुनी मंडळी आहेत, त्या जुन्या मंडळींनी गाव वसवताना जिथे आरक्षित जागा आहे त्याच ठिकाणी इमारती बांधायचा प्रयत्न केला.
बरं, ही प्रायमरी स्कूल जी आता नकाशात दिसते किती स्क्वेअर फूटची आरक्षित आहे?
त्याला सॉरी, एक मिनिट. हे एकूण त्यांनी एरिया दिलेला आहे 7355 स्क्वेअर मीटर, म्हणजे जवळजवळ 73.5 गुंठ्याची जागा आहे ही. ही पब्लिक आणि सेमी पब्लिक साठी आरक्षित ठेवलेली आहे.
सगळे गावातले गावातले बरं का सगळे गार्डन वगैरे सगळे.
आता ही जी पलीकडे ही जी शाळा आहे, ओके, ती शाळा कुठे आहे?
हा हा
तो नकाशा
हा, ते आहे ना, ते दाखवतो तुम्हाला. आता आता ते आमचे जुनं गाव ज्यांनी उभं केलं, त्यांच्या जडणघडणी ज्यांचा वाटा आहे ते आमचे दादा इथे उपस्थित आहेत.
नाही, मला ते
आम्ही तुम्हाला दाखवतो. इथं प्रायमरी स्कूल आणि हायस्कूल ही जागा आपण इथं उभे आहोत आणि ह्या रस्त्याच्या पलीकडे हा जो ओपन स्पेस आहे, हा जो ओपन स्पेस आहे पहा इथे दिसतोय तुम्हाला.
ती मुलींची शाळा जुनी
इथं पूर्वी कन्या शाळा वेगळी होती, मुलांची शाळा वेगळी होती आणि म्हणून ती कन्या शाळा ह्या
म्हणून ती कन्या शाळा बांधली.
आपण तिथं ती मोकळ्या मैदानासाठी आरक्षित दिसते, पण तिथं तुम्ही शाळा बांधली.
हा तिथं बांधली गेली. हो, तिथं कन्या शाळा बांधली, इथं मुलांची शाळा बांधली. आणि ह्या समोरच्या बाजूला ज्या दिसत आहेत इथं ग्रामपंचायत आहे, आमच्या सोसायटीची इमारत आहे, तलाठी कार्यालय आहे. म्हणजे जसं जसं तिकडून आम्हाला आखून दिलंय तशा पद्धतीने गाव वसलं गेलेलं आहे, तशा पद्धतीने इमारती बांधल्या गेलेल्या आहे.
मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, मालक सदरी आणि भोगावटा सदरी दोन्हीकडे जिल्हा परिषदेचं नाव आहे.
आटचा उल्लेख आहे. आट म्हणजे जागेचा मालकीचा पुरावा नाही होत.
ठीक आहे, मालक आणि भोगावटा दोन्ही आहेत ना.
नाही, ऐका ना सर, त्या बाबतीत माझं म्हणणं ऐका 2 मिनिटं.
त्यावेळेला कोणालाही पुनर्वसन झालं त्यावेळेला कोणालाही मालकीचे दाखले जिल्हा पुनर्वसन दिलेले नाही, आज मितीपर्यंत दिलेले नाही,
अजूनही नाही.
अजूनही नाही दिलेले.
आज मितीपर्यंत दिलेले नाही किंवा हे तुमच्या मालकीचे पत्र द्यायला पाहिजे, ते आजपर्यंत ज्याच्याकडून पुनर्वसन खात्याकडून कोणालाही मिळाले
बरोबर आहे.
मी गावात एकाही व्यक्तीला
नाही, नाही, कोणाला नाही, कोणालाच नाही.
आठ नाही, सातबारा कोणालाच नाही.
सातबाराच नाही.
सातबारा नाही, आठ नाही कोणाला, आठ
प्रॉपर्टी कार्ड नाही असं म्हणणं आहे.
नाही,
म्हणजे इथं सातबारा नसतो, प्रॉपर्टी
तोच विषय मला मांडायचा आहे.
कोणाला दिलेलं नाही.
हे नवीन गावठाण झाल्यानंतर आमच्या गावाचा सिटी सर्व्हे झालेला नाही, त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये प्रॉपर्टी कार्ड कुणालाही मिळालेली नाही. आता गाव सातबारासाठी आम्ही ते प्रयत्न केलेत, परंतु त्याला अनेक अडचणी येत आहेत. अजून मालकी हक्काचा जर विषय घेतला तर आम्ही याला स्टिकअप राहतोय. आता पुनर्वसनी जे आम्हाला आखून दिले त्याला आम्ही स्टिकअप आहोत आणि आम्ही हे कोणी जागा बाळकवायला, कोण लुबाडायला कोणी आलेलं नाही.
कोणाला लागत नाही.
तर असा विषय आहे. त्याच्यामुळे जे त्यांनी त्या दिवशी जे मुद्दे मांडले, त्या दिवशीच्या तुमच्या बाईटमध्ये आम्ही ऐकलं की सदरची जागा बळकावण्याचा प्रयत्न होतोय, तर सदरची जागा बळकावण्याचा कोणीही प्रयत्न करीत नाहीये. आणि यापूर्वी ह्या मंडळींनी गाव उभं केले आणि गाव उभं करताना अनेक लोकांनी ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून, विश्वस्त म्हणून काम केले. आम्ही पाहिलं, माझं वय वर्ष 42 आहे, मी ह्याच गावात जन्म झालाय, ह्याच शाळेत शिकलोय. तर आम्हाला हे मालकी हक्काचे वाद, हे अध्यक्ष आत्ता नवीन आले, हे आल्यापासून हे अध्यक्ष याचे मालकी हक्काचे वाद निर्माण झाले. यापूर्वी कधीही मालकी हक्काचे वाद गावात नव्हते. ज्या मोकळ्या जागा होत्या ते आम्ही गावच्या जागा म्हणून संबोधायचं त्याला. ही उंब्रज ग्रामिक ट्रस्टची ही ग्रामपंचायतचा असा उल्लेख कधीही होत नव्हता. ह्या गावच्या जागा म्हणून काय उल्लेख होत होता, पण हे अध्यक्ष आल्यापासून हा मालकी हक्काचा वाद निर्माण व्हायला लागलेला आहे.
काय कारण त्याच्यामुळे?
कारण आता आता तुम्हाला ऐका ना, तुम्हाला आता त्यांनी सांगितलं त्या दिवशी की आम्हाला इथे क वर्ग दर्जा मिळालेला आहे, आम्हाला इथे डेव्हलपमेंट करायची.
हो, थांबा.
ओके, आता क वर्ग दर्जा याच्यापूर्वी आता हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, हे सांगतील तुम्हाला, मागच्या बॉडीतले ते सांगतील का ते क वर्ग दर्जाबद्दल ते सांगतील.
नाही नाही, बोला बोला.
2017-18 साली याच शाळेवर 7 लक्ष रुपये मोहित शेठ ढमाले यांच्या माध्यमातून आले होते. तर त्यावेळेस याच शाळेवर आले होते.
कुठल्या शाळेवर पण ह्या की बर.
7 लक्ष दुरुस्तीला 7 लक्ष रुपये आले होते.
दुरुस्तीला.
त्यावेळेस ट्रस्टची मोहित शेट्टी आणि ग्रामपंचायतीची मिटिंग केली. त्यावेळेस ते म्हटले क दर्जा येणार आहे आपल्याला 5 वर्षापूर्वी, क दर्जा येणार आहे, तुम्ही काम थांबवा, काम करू नका. मोहित शेटच्या शब्दाखातर आम्ही त्यावेळेस पण थांबलो. 7 लक्ष ट्रस्टने.
कोणी काम अडवलं तेव्हा? कोण होते तेव्हा अध्यक्ष?
हेच होते, यांनी पुढाकार घेतला होता, उमेश हांडे हेच होते. 5 वर्षापूर्वी हाच विषय झाला. 7 लक्ष परत आपले गव्हर्नमेंटच्या आलेल्या मोहित शेटच्या माध्यमातून ते परत गेले आणि आज 5 वर्ष झालेत, क दर्जा आलेला नाही. आज परत ते म्हणतात क दर्जा येईल, पण किती वर्ष थांबायचं?
गेले 2 दिवस आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या उंब्रज गावचं काही जे स्वतःला प्रतिष्ठित माणसं समजवतात, आम्ही म्हणजे गाव, हा त्यांनी भ्रम करून घेतलेला आहे. आणि त्या माणसांनी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आमच्या गावची बदनामी जे मीडियामार्फत केलेली आहे, सर्वप्रथम मी त्या व्यक्तींचा, ज्यांनी बाईट दिलेली आहे त्या व्यक्तींचा निषेध करतो. कारण हा गावातला वाद होता, सामोपचाराचा होता, गावातल्या गावात हा प्रश्न सुटायला पाहिजे होता. तसं न होता डायरेक्ट मीडिया घेऊन आले आणि सगळीकडं त्याची वाहपोह झाला. मी या ठिकाणी नव्हतो, मी बाहेर होतो. मी ज्यावेळेस मीडियावरती बघितले, लोकांचे फोन आले, मग यांना बाबूला म्हणजे भाऊला त्यांना फोन केले की आता मूळ खोडाशी आपल्याला याच्यात गेलं पाहिजे. आणि ज्या लोकांनी आपल्यासमोर मीडियासमोर बाईट दिलेली आहेत त्यांना गावचा इतिहास किती माहिती आहे आणि गावासाठी त्यांचं योगदान किती, हा खरं तर संशोधनाचा भाग आहे.
गावठाण ज्या वेळेस पुनर्वसित झालं, 1975-76 साली गाव पुनर्वसित झालं, 75-76 पुनर्वसित झालं. त्या कालखंडामध्ये गावातील काही दानशूर व्यक्ती पुढं आल्या आणि त्यांच्या माध्यमातून हे गाव उभं राहिलं. त्यापैकी आज आमच्या समवेत असलेले ज्येष्ठ, परंतु गावासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने त्याग केला, ते धोंडीभाऊ शेठ गंगाळे या ठिकाणी उपस्थित आहे.
मी 60 सालापासून ट्रस्ट होतो, आता पारा पारा.
खरं तर हा जो वाद आहे हा शाळेच्या बाबतीतला वाद आहे.
वैयक्तिक.
वैयक्तिक कुणाचा कुणाशी हेवा द्यावा नाही किंवा वाद नाही किंवा काहीच नाही. मी मगाशी या स्कूल कमिटीवाल्यांना म्हटलं, शालेय व्यवस्थापन समितीवाल्यांना म्हणलं, ज्यांनी याचा पाया रचलाय ते आपल्या बरोबर माहिती त्यांना माहिती आहे, त्यांना इथे घेऊन आलं पाहिजे. कारण या शाळेची बांधकामं ही त्यांनी केलेली आहे. हायस्कूल असेल, उपशाळा असेल, गावातील गटारांच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या सगळ्या शेटनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर असताना त्यांनी केलेल्या आहेत या खऱ्या अर्थाने. त्यामुळे त्यांना ही सगळी माहिती आहे. आणि गावामध्ये, आमच्या जुन्या गावामध्ये दोन शाळा होत्या, एक कन्या शाळा आणि एक मुलांची शाळा. कन्या शाळा जी होती आदरणीय सावळीरामबुवा दांगट यांच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे इमारतीमध्ये ती शाळा भरत होती जुन्या गावात. त्यांचीच दुसरी इमारत ज्या ठिकाणी सरकारी दवाखाना होता आणि 3 मजली इमारत त्यांनी गावाला हायस्कूलसाठी बांधून दिली होती स्वखर्चाने त्यांनी. आणि जिल्हा परिषदेची मुलांची जी शाळा होती ती गावाच्या विशीच्या बाहेर होती. जुन्या गावात दोन शाळा होत्या, एक जुनी शाळा आणि एक नवीन शाळा. आता गावठाण विस्थापित झालं त्यावेळेस आम्ही 7वीला होतो, त्या ठिकाणी 8वीला या ठिकाणी आलो. त्याच्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी बारकाव्याने आढळतात, म्हणजे जाणवतात. आमच्याबरोबर संजू शेठ होते, शशीभाऊ होते, अशोक शेठ होते, विलास चेअरमन होते. आम्ही एका वर्गातली माणसं ही सर्व. अशोक शेठ आमच्या पुढे 2 वर्ष होते. हे होत असताना मुलींची शाळा हे गावाला पुनर्वसन झाल्याच्या नंतर पुनर्वसन अधिकारी यांनी शाळेसाठी ही जागा नकाशावरती मार्क करून दिलेली आहे. आणि जी शाळा आता ज्या ठिकाणी विद्यार्थी बसतायत, पाठीमागच्या कालखंडामध्ये दुरुस्त झाली ती शाळा कन्या शाळा, ते कारण इथं गावठाण आलं तरी मुलींची शाळा ही वेगळीच भरत होती, म्हणून मुलींची स्वतंत्र शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून त्या कालखंडामध्ये माधवनाना दांगट असतील, धोंडीभाऊ शेठ गंगाळे असतील, मनोहर गंगाधर हांडे असतील, SY हांडे असतील, BT हांडे असतील, RDC असतील, ह्या सर्व मंडळींनी तो निर्णय घेतला आणि मुलींची शाळा स्वतंत्र म्हणून त्या ठिकाणी ती बांधली आणि मुलांची शाळा इकडे बांधली.
संख्या
आणि मुलींची पटसंख्या कमी झाल्यामुळे मुली आणि मुलांची शाळा एकत्रित करून ती एकत्रित तिकडे वर्ग भरवण्यात आले शासनाच्या धोरणानुसार, कारण शासनाला शिक्षक देताना पटसंख्येची मर्यादा आली, त्यामुळे ही शाळा इकडं हे झाली. झाल्याच्या नंतर खरं तर ह्या गावठाणाच्या अंतर्गत ज्या शाळा झाल्या त्या जिल्हा परिषद माध्यमातून झाल्या आणि त्याची वेळोवेळी दुरुस्ती होणं ही काळाची गरज होती. तशा पद्धतीचा निधी ग्रामस्थांच्या माध्यमातून, विशेष म्हणजे आमच्याकडं प्रशासक असताना सुद्धा ग्रामपंचायत अस्तित्वात नसताना ह्या मंडळींनी गावासाठी गावातले तंटे गावात मिटवले ट्रस्टीच्या माध्यमातून आणि या शाळेवरती संपूर्ण लक्ष ठेवून शाळेचं बांधकाम ह्या मंडळींनी प्रशासकाच्या कालखंडामध्ये प्रशासकाकडून करून घेतलेलं आहे. आता परिस्थिती अशी आहे, आशाताई बुचके यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेने ह्या शाळेवरती 21,55,000 रुपयाचा निधी टाकलेला आहे.
मला माहिती आहे.
त्यांचं कौतुक आहे, त्यांचं स्वागत आहे. कोणत्या माध्यमात ते आम्हाला देणे घेणे नाही, पण गावचा विकास होते, गावची इमारत चांगली होते आणि ती होणं ही गरजेची आहे. आलं कशात? आता ही इमारत या ठिकाणी होणार त्यात ते मात्र शंका नाही, परंतु त्यांनी त्या दिवशी तुमच्याकडे जी बाईट दिलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे, गावची दिशाभूल करणारी आहे.